नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आजचा व्हिडिओसुद्धा कसा आहे माहिती आहे का? शूट अँड रिलीज म्हणजे काय, मी डायरेक्ट शूट करते, एकदा स्टार्ट केलं आहे, स्टॉप केलं आहे, व्हिडिओ अपलोड. सो जर काही थोडंसं पुढे मागे झालं बोलताना तर तुम्हाला माहितीच आहे, पिंड कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही फंबल झाला असेल तर मी नक्की सांगेन. ओके, आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे तर HDB financial services या कंपनीच्या IPOबद्दलचं आज एक समरी व्हिडिओ बनवते. समरी व्हिडिओ का माहिती आहे का? कारण या IPOचं जे प्रॉस्पेक्टस आहे, ज्याला आपण रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस म्हणतो, ते फक्त 758 पानं का काहीतरी आहे. एवढी 758 पानं जर तुम्ही वाचत बसला तर म्हणजे झालंच, शक्यच नाही या IPOमध्ये इन्व्हेस्ट करणं. सो इन्व्हेस्ट करायचं का नाही हा डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला जी माहिती पाहिजे ती आज मी तुम्हाला एक साधारण 10-15 मिनिटात सांगायचा मनापासून प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला नक्की विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरू करणार आहे अशा माहितीतून की बऱ्याच जणांनी ना या कंपनीच्या अनलिस्टेड प्राईस, अनलिस्टेड स्पेसमध्ये त्यांनी गुंतवणूक सुरू केली होती. आता थोडंसं तुम्हाला याची माहिती देते की ज्या लोकांनी अनलिस्टेड प्लॅटफॉर्म्सवरनं HDBच्या शेअर्सला सबस्क्राईब केलं होतं त्यांनी साधारण 1200 ते 1350 या रेंजमध्ये हा शेअर विकत घेतला असावा. ओके, आणि आज जेव्हा या कंपनीचा IPO price band declare झाला आहे, आज म्हणजे डिक्लेअर होऊन 2-3 दिवस जास्ती थोडे दिवस झालेले आहेत, पण जो प्राईस बँड डिक्लेअर झाला तो 700 ते 740 हा प्राईस बँड डिक्लेअर केला आहे. सो ज्यांनी अनलिस्टेड स्पेसमध्ये भरपूर असं एक्साइटमेंटमध्ये येऊन HDBचे शेअर्स विकत घेतले त्या प्राईसपासून साधारण 40 ते 45% खालती डिस्काउंटला या IPOचा प्राईस बँड आलेला आहे. सो जरा इथं गंमत झालेली आहे, याच्यात काही दुमत नाही. ओके, सो सगळ्यात पहिली गोष्ट I hope तुम्हाला रजिस्टर झाली आहे. IPO price ही अनलिस्टेड प्राईसपेक्षा 40 ते 45% कमी आहे. पण आता कंपनी नक्की काय करते थोडंसं विश्लेषण करूयात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कंपनी NBFC आहे, रिटेल फोकस्ड NBFC आहे. NBFC म्हणजे काय? Non banking financial company. थोडक्यात काय आहे, कंपनी बँका जशी लोन्स देते तशी ही कंपनीसुद्धा लोन्स देणार आहे. कोणाकोणासाठी लोन देणार आहे, कुठली कुठली लोन देणार आहे हे आपण बघून घेऊयात. पण त्याच्या आधी या कंपनीचा जो काय प्रेझेन्स आहे हा फिजिटल प्रेझेन्स आहे. फिजिटल म्हणजे फिजिकल प्रेझेन्स पण आहे, ब्रांचेस वगैरे पण आहेत आणि डिजिटल पण आहे. सो फिजिकल आणि डिजिटल मिळून शब्द आहे तो फिजिटल. बाय the way, he company subsidiary आहे HDFC बँकची आणि HDFC बँकेचा HDBमध्ये 94% स्टेक आहे. ओके, सो खूप मोठा स्टेक आहे HDBमध्ये. या कंपनीचे म्हणजे HDB फायनान्शियल्सचे 1771 ब्रांचेस आहेत आणि याच्यापैकी 1170 ब्रांचेस या 31 स्टेट्स आणि युनियन टेरिटरीजमध्ये आहेत आणि यांच्या 80% ब्रांचेस भारताच्या 20 सगळ्यात मोठ्या शहरांपेक्षा अतिरिक्त शहरांमध्ये किंवा छोट्या गावांमध्ये आहेत. थोडक्यात काय, त्यांच्या जवळजवळ 80% ब्रांचेस या अशा मेट्रो सिटीजमध्ये न असता छोट्या शहरांमध्ये, ज्याला आपण टियर 2 टियर 3 सिटीज म्हणतो, छोट्या शहरांमध्ये, गावाकडे अशा यांच्या ब्रांचेस जास्ती आहेत. ओके, आता NBFC नक्की कुठल्या प्रकारचे लोन्स देते, कुठल्या कस्टमर सेगमेंटला देते हे बघूया. तर एंटरप्राइज लेंडिंग ज्याला आपण म्हणतो, थोडक्यात काय, वेगळे वेगळे बिझनेस लोन्स देते.
MSME loans आहेत, छोट्या कंपन्या आहेत, त्यांना वर्किंग कॅपिटल लोन पाहिजे, त्यांना फिक्स्ड ॲसेटसाठी लोन पाहिजे, अशी लोन्स देते. लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी देते, गोल्ड लोन देते, एंटरप्राइज बिझनेस लोन देते आणि काही सॅलरीड लोकांना सुद्धा लोन देते. ॲसेट फायनान्सिंग करते म्हणजे काय, एखाद्याला सपोज ट्रॅक्टर विकत घ्यायचा आहे तर ट्रॅक्टरसाठी लोन देईल. एखादा ट्रक किंवा काही विकत घ्यायचं आहे, कमर्शियल व्हेकल आहे, त्यांच्यासाठी लोन देईल. कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट, JCB बघितलं असेल तुम्ही, अर्थ मुव्हिंग इक्विपमेंट म्हणतात त्यांना, ते घेण्यासाठी लोन हवे तर ही कंपनी लोन देऊ शकते. ओके, कन्झ्युमर Finance म्हणजे काय, पर्सनल लोन हवी आहेत किंवा एखादी गाडी विकत घ्यायची आहे, टू व्हीलर विकत घ्यायची आहे, डिजिटल लोन्स आहेत काही किंवा कन्झ्युमर ड्युरेबल लोन्स म्हणजे वॉशिंग मशीन, फ्रीज यासाठी लोन हवेत, ही कंपनी देते. आणि मायक्रो Finance लोनसुद्धा देते. याशिवाय कंपनी फी प्रोडक्ट्स पण ऑफर करते. म्हणजे काय, इन्शुरन्स विकते, कुठला general insurance, life insurance, health insurance, आणि हा इन्शुरन्स विकून ते कमिशन मिळवतात. फी बेस्ड प्रोडक्ट्स म्हणतात त्यांना. थोडक्यात हे ह्यांच्या कस्टमरला इन्शुरन्स विकणार आणि त्याच्याबद्दल थोडंसं कमिशन घेणार. ओके, शिवाय कंपनी BPO services पण रेंडर करते, म्हणजे बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग पेरेंट कंपनीसाठी म्हणजे HDFCसाठी. ठीक आहे, कंपनी काय काय करते हे तर कळालेलं आहे, पण नक्की याच्यापैकी यांना रेव्हेन्यू कुठून येतो? सगळ्यात जास्त रेव्हेन्यू एंटरप्राइजमधनं, लेंडिंगमधनं येतो का ॲसेट फायनान्सिंग का कन्झ्युमर Finance, हे आपण बघून घेणारच आहोत. पण त्याआधी एक खूप महत्त्वाची सूचना, उद्या 26 जूनला माझा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळे दरवर्षीप्रमाणे वाढदिवसाची खास ऑफर घेऊन येते मी माझ्या चाळीशीत, अरे कसं म्हणायचं, मी माझ्या चाळीशीत पदार्पण करते किंवा मी माझ्या चाळीशीत पदार्पण करते आहे आणि त्याच्यासाठी मी स्पेशल कुपन कोड्स दिलेले आहेत. अगदी खरं सांगते, आजपर्यंत 20% डिस्काउंट मी कधीच नाही दिलेलं आहे, माझ्या कुठल्याच कोर्सवर दिलेलं नाही. सो कॉम्बो कोर्स तुम्ही कुठलाही घेतला तरी 20% तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतं. बर्थडे हा कुपन कोड वापरू शकता तुम्ही. आणि जर एखादा कोर्स घ्यायचा असेल, एखादा दुसरा कोर्स घ्यायचा असेल तर तुम्ही RR15 हा कोड वापरू शकता. 15% तुम्हाला कुठल्याही कोर्सवरती डिस्काउंट मिळेल. त्याच्यामुळे आजच भेट द्या rachanaranade.comवरती किंवा rachanaranade.inवरती पण चालेल. अर्थातच मराठी कोर्सेससाठी rachanaranade.in ही आपण वेबसाईट खास बनवून घेतलेली आहे, तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आणि मी म्हणलं सर, ऑफर फक्त 26 जूनपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत व्हॅलिड आहे. सो लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या. आणि आत्ता आपण ज्ञानाचा लाभ घेऊयात आणि त्याच्यामुळे पुढे वळूयात की नक्की कशातनं किती कंपनी पैसे कमवते. तर एंटरप्राइज लेंडिंगमधनं जवळजवळ 40%, ॲसेट फायनान्सिंगमधनं जवळजवळ 38% आणि कन्झ्युमर फायनान्समधनं साधारण 22%. ठीक आहे, कंपनी NBFC हे आहे कळालं, कंपनी वेगळ्या वेगळ्या कोणत्या प्रकारचे लोन देते हेही कळालं आणि साधारण कशातनं किती पैसे मिळतात हे सुद्धा आत्ता आपल्याला कळालेलं आहे. आता ही कंपनी जी HDB Financial Services आहे ही त्यांच्या स्पर्धकांच्या तुलनेमध्ये किती मोठी आहे? तर AUM जर आपण पकडलं, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट म्हणजे टोटल लोन्स त्यांनी किती दिलेले आहेत साधारण, हा जर एक पॅरामीटर पकडला ना तर ही साधारण फिफ्थ लार्जेस्ट येते त्यांच्या पियर्सच्या तुलनेमध्ये. फिफ्थ लार्जेस्ट पियर्सच्या तुलनेमध्ये म्हणजे काय, बघा बजाज Finance सगळ्यात मोठा स्पर्धक आहे त्यांचा AUMच्या ह्याने. म्हणजे बजाज फायनान्सने साधारण 3088 बिलियन रुपये एवढ्यांचं लोन दिलेलं आहे. बजाज Finance सगळ्यात नंबर 1वर आहे, श्रीराम Finance नंबर 2वरती आहे. असं करत करत HDB Financial Services number 5वरती आहे. ओके, CAGR साधारण 20% आहे आणि मार्केट शेअर फक्त 2.22% आहे. ओके, आता जर आपण प्रॉफिटेबिलिटी पॅरामीटर्स बघितले तर तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं बघा. यील्ड ऑन ॲडव्हान्सेस हा आकडा जेवढा जास्ती तेवढा चांगला, पण जर इतर स्पर्धकांशी तुलना केली तर ही टॉप 3मध्ये पण येत नाही. कॉस्ट ऑफ बॉरोइंग जेवढं कमी तेवढं चांगलं. जर तुम्ही कमीत कमी कोणाचं आहे असं जर तुम्ही बघितलं तर तरीसुद्धा त्यांच्या स्पर्धकांच्या तुलनेमध्ये टॉप 3मध्ये येत नाही. नेट इंटरेस्ट इन्कम जेवढं जास्ती तेवढं चांगलं, इथेही ती टॉप 3मध्ये येत नाही. रिटर्न ऑन ॲसेट्स आणि रिटर्न ऑन इक्विटी दोन्ही जेवढं जास्ती तेवढे चांगले आणि इथेही त्यांच्या स्पर्धकांच्या तुलनेमध्ये सुद्धा ही टॉप 3मध्ये येत नाही. ओके, सो मी तुम्हाला म्हणते असं, मी तुम्हाला पूर्ण एक काय कंपनीत चांगल्या गोष्टी आहेत, काय कंपनीत थोड्याशा डायसी गोष्टी आहेत, तुम्हाला सगळं सांगणार आहे. शेवटी इन्व्हेस्ट करायचं नाही हा तुमचा पूर्ण निर्णय, पण जो काही निर्णय घ्याल तो तुम्हाला अभ्यासपूर्वक निर्णय घेतलेला असेल याच्यासाठी मी एक माझा एक खारीचा वाटा तुम्हाला थोडंसं हे समराईज करून सांगते. ओके, ॲसेट क्वालिटीमध्ये आपण दोन रेशोज बघत असतो, GNPA आणि NNPA. म्हणजे काय, थोडक्यात बुडीत खाते. बुडीत खाते जेवढं कमी तेवढं चांगलं, बरोबर. सो HDB financial services तुम्ही इथं बघितलं तर 2.26% हा ग्रॉस NPA, 0.99% NPA, अर्थात जेवढं कमी तेवढं चांगलं. पण जर तुम्ही बघितलं तर 24 आणि 25 यांची जर मी तुलना केली तर 2024च्या तुलनेमध्ये GNPA 1.9वरनं 2.26% झालेला आहे, म्हणजे वाढलेला आहे, चांगली गोष्ट नाही. NNPA 0.63वरनं 0.99वर गेलेला आहे, परत वाढलेला आहे, हे चांगली गोष्ट नाही. ओके, काही रिस्क्स आहेत का कंपनीमध्ये? तर रिस्कसाठी मी काय केलं, तुम्हाला थोडासा एक ॲनालिसिसचा फ्लेवर यावा म्हणून मी इथं टायटल तर लिहिलेलं आहे आणि कोणत्या पेज नंबरवर RHP जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, फक्त 753 का 758 पानी जी RHP आहे त्याच्यातलं मी तुम्हाला पेज नंबर सकट सांगते बघा. प्रमोटर ओनरशिप रिडक्शन 29 पानावर आपल्याला जायचं आहे. सो इथं मी 29 टाईप करणार आहे. अच्छा, हे PDFचं पॉईंट नंबर 25 आहे, पान नंबर 25 आहे, आपण जाऊयात 29वरती, करेक्ट. आता इथं काय दिलं आहे बघा, इथं सांगतायत our promoter may be required to significantly reduce its own, Marathi सांगणार आहे, our promoter may be required to significantly reduce its ownership in our company, that is to less than 20% or such higher percentage with prior approval of RBI or prior RBI approval on account of overlapping business with our promoter and one of the members of our promoter group if the draft circular issued by RBI on 4th October 2024 is implemented in its current form, which may have a material adverse impact on our business operations, financial position and share price. म्हणजे काय ते म्हणतात, आमचा प्रमोटर जो आहे, प्रमोटर कोण, HDFC Bank, त्यांचे किती आत्ता ओनरशिप आहे, 94.04%. एवढी मोठी ओनरशिप HDB फायनान्शियल्समध्ये कोणाची आहे, HDFC बँकेची, मोठा ओनर HDFC बँकेचा आहे. याच्यात काय बघा, HDFC Bank आणि HDB financial service हे सिमिलर बिझनेसमध्ये आहे, ओव्हरलॅपिंग बिझनेस. म्हणजे फॉर एक्झाम्पल HDFC बँकसुद्धा कार लोन वगैरे देऊ शकते, हे सुद्धा तेच करू शकतात. सो जिथे जिथे ओव्हरलॅपिंग बिझनेस आहे तिथे RBIने एक ड्राफ्ट सर्क्युलर काढलेलं आहे. ड्राफ्ट सर्क्युलर म्हणजे अजून फायनल व्हायचं आहे, पण त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की जर असे सिमिलर बिझनेसेस असतील तर आम्ही सांगू की जी होल्डिंग आहे, प्रमोटर कंपनी आहे, ते जास्तीत जास्त 20% होल्ड करू शकतात त्या सबसिडरीमध्ये, त्यांच्या बेबी कंपनीमध्ये, पेरेंट कंपनीने. ओके, बेबी कंपनी असं म्हणत नाही, तुम्हाला समजण्यासाठी सांगितले. ओके, आत्ता किती आहे? 94%. सो 94%वरनं HDFCचं होल्डिंग 20%पर्यंत खालती येऊ शकतं जर हे जे ड्राफ्ट सर्क्युलर आहे हे असंच्या असं इम्प्लिमेंट केलं गेलं तर. आणि तर झालं तर ते म्हणतात एक मटेरियल ॲडवर्स इम्पॅक्ट, मोठा इम्पॅक्ट पडू शकतो त्यांच्या ऑपरेशन्सवरती, बिझनेस ऑपरेशनवरती, फायनान्शियल पोझिशनवरती आणि शेअर प्राईजवरती. शेअर प्राईजवरती का? अहो, HDFCला भरपूर विकायला लागेल, जेवढा जास्त सप्लाय, डिमांड तर मोरलेस सिमिलरच राहणार आहे, त्यांनी शेअर प्राईस खालती जाऊ शकते. ओके, दुसरा रिस्क फॅक्टर मी तुम्हाला इथे दिलेला आहे, asset quality and NPAs, page number 30. आपण येऊयात खालती. हे बघा, ॲसेट क्वालिटी काय लिहिलं आहे बघा, हा आपण ऑलरेडी बघितलं आहे बघा. ग्रॉस, अच्छा, हे 2 point NP gross NPAचं बघितलंच आहे, but gross stage 3 loans amounted to 2.26% of the total gross loans, which was an increase from 1.90% as at 31st March 2024. आता तुम्हाला इथे दिसेल बघा, हे ग्रॉस स्टेज 3 लोन्स. परत स्टेज 3 लोन म्हणजे काय? जवळजवळ बुडीत खाते. अच्छा, मी तुम्हाला याचे टेक्निकल टर्म सांगत नाही आहे, तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. स्टेज 3 लोन्स म्हणजे जवळजवळ बुडीत खाते. हे जेवढे कमी तेवढे चांगले, बरोबर आहे. 31 मार्च 24ला किती होते? 1.9% आणि हे वाढून 2.26%वर गेलेले आहेत. रिस्क वाढलेली आहे. ओके, आणि शेवटचं unsecured loan portfolio. Unsecured loan portfolio म्हणजे काय? लोन तर दिलेलं आहे पण त्याच्या अगेन्स्ट काही सिक्युरिटी नाही आहे. ओके, असे किती टक्के लोन्स आहेत बघा. Unsecured loans comprise 26.99% of our total gross loans, which is a decrease from 28.66%. So 2024मध्ये 28.66% होते, त्याच्यावरनं कमी होऊन 26.99% आले. सो कमी झालं आहे, चांगली गोष्ट आहे, पण 26.99% पण अनसिक्युअर्ड लोन्स ही काही एवढी भारी गोष्ट नाही. मोठा अनसिक्युअर्ड लोनचा त्यांचा एक ओव्हरऑल पोर्टफोलिओ आहे. ओके, चलो, रिस्क तर कळालेले आहेत. ओव्हरऑल आता बॅलन्स शीट किंवा जनरल फायनान्शियल्सबद्दल बोलायचं झालं तर ॲसेट्स चांगले वाढत चाललेले आहेत, रेव्हेन्यू पण वाढत चाललेला आहे, इबिड्डा वाढत चाललेला आहे, नेटवर्थ वाढत चाललेली आहे, सरप्लस रिझर्व्स अँड सरप्लस वाढत चाललेले आहेत, बॉरोईंग्स पण त्यांचे थोडे वाढत चाललेले आहेत. पण पॅट, profit आफ्टर टॅक्स जर तुम्ही बघितला, 1900 करोडवरनं 2400 करोडवर गेला होता, तिकडनं परत खालती येऊन 2100 करोडवर आला आहे. सो थोडंसं असं अपडाऊन आहे पॅटला. व्हॅल्युएशन काय व्हॅल्युएशन आहे बघा. HDBचं 3.72चा PB ratio सांगितला आहे त्यांनी आणि इंडस्ट्री ॲव्हरेज जर तुम्ही बघितलं तर 3.6 आहे. सो 3.6पेक्षा थोडा जास्ती, इंडस्ट्री ॲव्हरेजपेक्षा थोडा जास्ती व्हॅल्युएशन आहे, थोडा इंडस्ट्रीच्या ॲव्हरेजमध्ये हलका महाग शेअर घेऊन आलेले ते. पी रेशो 28.15 आहे. नो, NBFC असल्यावर आयडियली PB रेशोच बघितला पाहिजे, पण एक पी रेशोचं शिवाय सांगून ठेवते मी तुम्हाला. इंडस्ट्रीचा ॲव्हरेज <coughs> सॉरी 23.2 आहे आणि हे 28.15ला घेऊन येत आहेत. पेंडिंग लिटिगेशन जी काय आहेत ती दिलेली आहेत, पण याच्यातलं मला कुठलं जसं फार काही risky, direct tax, indirect tax litigation चालतच राहतं, असं काही क्रिमिनल आहे बुवा, डायरेक्टर्सवरती काय फार मोठं लिटिगेशन असं काही नाही आहे. सो हे मला काही एवढं रिस्की वाटत नाही यांचं लिटिगेशनचा विषय. करणार काय ते, इतने पैसे का क्या कीजिएगा आप, असा जर प्रश्न विचारला तर टोटल इश्यू साईज 12,500 करोड आहे, त्याच्यापैकी फ्रेश इश्यू फक्त 2,500 करोड आहे आणि ऑफर फॉर सेल 10,000 करोड आहे. म्हणजे काय, IPO जरी 12,500 करोडचा असला तरी त्यातला मोठा चंक 10,000 करोड कंपनीला मिळणारच नाही आहेत. कोण घेऊन जाणार आहे? ऑफर फॉर सेल प्रमोटर घेऊन जाणार आहेत. कोण? HDFC bank. So HDFC काय करेल 10,000 करोडचं हे बघण्यासारखं असेल मला. पैसे ह्यांना मिळणार फक्त 2,500 करोडच आणि 2,500 करोड म्हणजेच 25,000 मिलियनचं काय करणार ते, तर ते कंपनीचं टियर 1 कॅपिटल बेस वाढवण्यासाठी करणार आहेत. थोडक्यात काय असं सांगते, कंपनीचं म्हणजे NBFCचं टियर 1 कॅपिटल जेवढं जास्ती तेवढं ते जास्ती बॉरोईंग्स देऊ शकतात, म्हणजे तेवढे जास्ती ते लोन देऊ शकतात बेसिकली. ओके, सो जेवढं परत एकदा सांगते, जेवढं जास्ती टियर 1 कॅपिटल तेवढे जास्ती लोन ते देऊ शकतात. सो हे जे काय 2500 करोड मिळणार आहेत ते ते त्याच्यासाठी लावणार आहेत. ओके, एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला जर वाटलं ते काही असेल मला करायचं आहे आपलं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझं काम ज्ञान देण्याचं आहे, बरोबर. अप्लाय करायचं का नाही हे तुम्ही सर्वस्वी निर्णय द्यायचा आहे. पण जर एखाद्याला तरीसुद्धा वाटलं आहे सगळं ऐकूनसुद्धा की नाही बुवा मला करायचं आहे आणि मला 2-3 वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमधनं करायचं आहे, तर हां, तर याच्यात एक शेअर होल्डर कॅटेगरी पण आहे. त्याच्यासाठी रेकॉर्ड डेट आहे 19 जून 2025. म्हणजे काय, जर तुमच्याकडे HDFC बँकेचे शेअर्स असतील 19 जून 2025 रोजी तर तुम्ही शेअर होल्डर कॅटेगरीमधनं सुद्धा अप्लाय करू शकता. आता तुम्ही जर म्हणला मला शेअर होल्डर कॅटेगरीमधनं पण अप्लाय करायचं आहे आणि रिटेल किंवा HNI कॅटेगरीमधनं करायचं आहे तर तुम्ही करू शकता का? हो, इथे हे मल्टिपल बिड्स काउंट नाही होणार, म्हणजे तुम्ही दोन वेगळे वेगळे ॲप्लिकेशन्स भरू शकता, एक शेअर होल्डर कॅटेगरीमधनं आणि एक रिटेल कॅटेगरीमधनं, किंवा एक शेअर होल्डर कॅटेगरीमधनं आणि एक HNI कॅटेगरीमधनं. इथपर्यंत ओके. अज्युम करा तुम्ही HDB financial सर्व्हिसेसचे एक एम्प्लॉई आहात, तर काय, तर तुम्ही एम्प्लॉई कोटामधनं पण भरू शकता एक ॲप्लिकेशन. तुम्ही HDFCचे शेअर होल्डर असाल 19 जूनला तर तुम्ही शेअर होल्डर कोटामधनं पण भरू शकता आणि रिटेल कोटामधनं पण भरू शकता. सो तुम्ही 3 ॲप्लिकेशन्स करू शकता, मल्टिपल बिड्स पकडल्या जाणार नाहीत, व्हॅलिड ॲप्लिकेशन पकडलं जाईल. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे shareholder quota plus employee quota plus HNI category असं सुद्धा चालू शकेल. आणि जर तुम्ही जॉईंट ॲप्लिकेशन करणार असाल तर first applicant must be eligible HDFC bank shareholder to apply under the shareholder quota category. जर तुम्ही जॉईंट ॲप्लिकेशन असेल तर पहिलं नाव त्या व्यक्तीचं पाहिजे जो शेअर म्हणजे फर्स्ट ॲप्लिकंट हा शेअर HDFC बँकचे शेअर होल्डर पाहिजे, जर तुम्हाला शेअर होल्डर कोटामधनं अप्लाय करायचं असेल तर. I hope सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित कळालेल्या आहेत. भरपूर काय काय आपण आज गोष्टी समजण्याचा प्रयत्न केला HDBच्या IPOबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे काय करायचं आहे तो तुम्हाला माहितीच आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि काय तुम्ही HDBच्या IPOला अप्लाय करणार का नाही जरा सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे मलाही अंदाज येईल की तुम्ही काय करताय काय नाही. आणि मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे ज्ञानात गुंतवणूक करायला अजिबात पुढे मागे बघू नका. rachanaranade.inला भेट द्या, मी तुम्हाला लिंक पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन दोन्हीकडे देणार आहे आणि कुपन कोडसुद्धा वापरायला विसरू नका, कारण ही खास ऑफर फक्त उद्यापर्यंत व्हॅलिड आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.